हॅलो ब्युटिफुल वुमन्स, आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मयुरी तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज मी घेऊन आले गृहिणींसाठी एक नवा, तसा नवा नाही म्हणता येणार पण खूप महत्त्वाचा विषय आहे. विषय आहे तुमचा आत्मविश्वास वाढवणारा. हा विषय फक्त गृहिणींसाठीच नाही तर प्रत्येक स्त्रीसाठी आहे. मग त्यामध्ये working women येतात. तुम्ही तुमच्या दररोजच्या जीवनात जी कामं करता त्यामध्येच तुमचा आत्मविश्वास लपलेला असतो, फक्त गरज असते त्याला शोधण्याची. म्हणूनच मी आज काही गोष्टी तुम्हा मैत्रिणींसोबत शेअर करणार आहे, ज्याचा फायदा मला माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा झाला. प्रत्येक स्त्रीसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि पुरुष मंडळी जर हा व्हिडिओ बघत असतील तर नक्कीच तुम्ही तुमच्या घरातील ज्या काही स्त्रिया आहेत त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करू शकता, ज्याचा फायदा त्यांना सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये होऊ शकतो. तर चला सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. पहिली टीप आहे स्वतःची प्रशंसा करा. होय, स्वतःची प्रशंसा करणं हे एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, जे की आपण स्त्रिया कधी करतच नाही. आपण स्त्रिया नेहमी इतरांची काळजी घेण्यात इतक्या व्यस्त होऊन जातो की आपलं पण स्वतःचं असं एक अस्तित्व आहे, आयुष्य आहे हेच विसरून जातो. बरोबर बोलते ना मी? सर्वात पहिल्यांदा आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचं कौतुक करण्यासाठी दररोज काही क्षण काढला पाहिजे. तुमची मेहनत, तुम्ही जे काम करताय ते काम, कुटुंबातील लोकांची काळजी घेणं ही एक अभिमानाची गोष्ट आहे आणि तुम्ही ती मान्य करायला हवी. खूप कौतुकास्पद ही एक अशी गोष्ट आहे. स्वतःला सांगा, जरी घरातील इतर मंडळी याची दखल घेत नसतील तरी तुम्हीच तुम्हाला स्वतःला ठणकावून सांगा की तुम्ही खूप चांगलं काम करत आहात. वळूया दुसऱ्या टिपकडे. दुसरी टीप आहे लहान ध्येय सेट करा. जे काही गोल्स असतात ना, ती छोटी छोटी गोल्स आपण सेट केली पाहिजेत. एखादी गोष्ट किंवा एखादा बदल जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये हवा असेल तर सुरुवात छोट्या छोट्या गोष्टींपासून करायला हवी. गरजेचं नाहीये की सुरुवात खूप मोठ्या गोष्टीपासूनच केली पाहिजे. याच छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या तुमचा आत्मविश्वास वाढवण्यात मोठं योगदान देऊ शकतात. छोटीशी सुरुवात करा, मग त्यात एखादी नवीन रेसिपी शिकणं असू शकतं किंवा तुमची रूम सजवणं असू शकतं, आकर्षक बनवणं असू शकतं. तसंच तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या छंदांमध्ये सुद्धा वेळ घालवू शकता. तुम्ही अशा छोट्या छोट्या गोष्टी करायला लागला की तुमच्याही लक्षात येईल तुमचा आत्मविश्वास वाढायला लागलाय आणि एका प्रकारची यशाची भावना तुमच्या मनामध्ये निर्माण होईल. अगदी जग जिंकल्याचा अनुभव येईल तुम्हाला. तिसरी टीप आहे वैयक्तिक वाढीसाठी गुंतवणूक करा. मैत्रिणींनो, स्वतःमध्ये गुंतवणूक करणं कधीही थांबवू नका.
मग ते पुस्तक वाचणं असो, ऑनलाईन कोर्सेस करणं असो किंवा कार्यशाळेत जाणं असो, सतत शिकत राहणं हे केवळ तुमचं ज्ञानच वाढवत नाही, तर तुमचा आत्मसन्मान देखील वाढवतं. लक्षात ठेवा, तुम्ही नेहमीच विकसित होत असतात. चौथी टीप आहे स्वतःला सकारात्मकतेने घेरून टाकणं, म्हणजेच पॉझिटिव्ह विचार करत राहणं. स्वतःला पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये गुंतवल्याने तुमच्या आत्मविश्वासावर खोल परिणाम होतो. हे मी स्वतः अनुभवलं आहे. स्वतः सकारात्मक राहा व आपल्या आजूबाजूचं जे काही वातावरण आहे त्यालाही सकारात्मक करा. मग बघा, बदल तुम्हाला दिसून येईलच. सकारात्मक वातावरणामुळे आत्मविश्वास वाढतो हे मात्र नक्की. स्वतःबद्दल काही स्त्रियांना वाईट बोलण्याची सवय असते, जसं की मला हे येत नाही, मला ते येत नाही, मी छानच दिसत नाही, मी खूपच वाईट दिसते किंवा मी जाडच आहे किंवा मी अति जास्तच बारीक आहे. तर हे सर्व आपण सोडून द्यायला हवं आणि स्वतःवर प्रेम करायला शिकायला हवं. स्वतःबद्दल नेहमी छान छान गोष्टी बोलायला हव्यात. वळूयात पुढच्या टिपकडे, जी आहे स्वतःची काळजी घेणं. आत्मविश्वास वाढवण्यासाठी स्वतःची काळजी घेणं ही एक सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही स्वतःवर प्रेम केलं, स्वतःची काळजी घेतली तरच तुम्ही छान दिसू शकता. स्वतःबद्दल वाईट विचार करणं सोडून द्यायला हवं. स्वतःसाठी थोडा वेळ द्यायला हवा. छान तयार व्हा आणि सकाळी शांत मोकळ्या हवेमध्ये फेरफटका मारून या. तुम्हाला आवडणारी एकतरी कला, छंद जोपासा, त्यासाठी वेळ द्या. जेव्हा तुम्ही तुमच्या आरोग्याला प्राधान्य देता तेव्हा तुमचा आत्मविश्वास वाढवण्यापासून कोणतीही गोष्ट तुम्हाला थांबवू शकत नाही. लक्षात ठेवा, आत्मविश्वास वाढवणं हा एक प्रवास आहे, शेवट नाही. तुमची सामर्थ्य आत्मसात करा. तुमचं छोटं छोटं जे काही यश आहे, जो काही छोटा आनंद आहे तो तुम्ही साजरा करा. हे जाणून घ्या की तुम्ही सुद्धा कोणापेक्षा अजिबातच कमी नाहीये. मैत्रिणींनो, तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या, उपयुक्त वाटल्या का? मला हे कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मयुरी म्हणजेच तुमची मैत्रीण इथंच थांबते.